नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण नारायणगावान येथील प्रकाश चव्हाण यांच्या बिट्टल शेळीपालन शेडवरती आलेलो आहोत. मंडळी, यांची ओळख पुऱ्या महाराष्ट्राला आहे. हे पंजाब येथून बिट्टल नसलच्या शेळ्या, अगदी प्युअर ब्रीडच्या शेळ्या आणून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना विकत आहेत. हे पंजाबमधून डायरेक्ट शेळ्या आणून आपल्या फार्मवरती सेट करून विक्री करत आहेत. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार सर, आपला परिचय?
नमस्कार. मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, मुक्काम पोस्ट नारायणगावान, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. मी नारायणगाव येथे एक बिटलचं शेळी पालन हे एकदम क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये सध्या करत आहे.
ठीक आहे सर. साधारणतः आता पाहिलं तर तुमच्याकडे बिट्टलच्या शेळ्या जर जास्त प्रमाणात आहेत, तर आपण हे बिट्टल शेळ्या पंजाबमधून आणून इथे विकण्याची सुरुवात कधी केली किंवा ही कल्पना कशी सुचली आपल्यास?
आमच्या मातोश्रीला म्हणजे आईला जास्त शेळीची आवड होती. तर मी जे माथाडीमध्ये कामकाज करायचो तिथं असताना थोडासा एक बाजार भरला जायचा शेळीचा. तर शेळीचा बाजार भरत असताना मला थोडीशी तिथं नाही का असं वाटलं, बाबा हे मार्केटमध्ये भरपूर शेळ्या येतात विकायला, तर एखादी शेळी खरेदी करावं. त्यावेळेस शेळीची गावरान शेळीची किंमत होती 8,000 10,000 या प्रमाणात. तर मी एक शेळी खरेदी केली, तिला जी 2 पिल्लं झाली तिची विक्री झाली 4-5 हजार रुपयाप्रमाणे. तर मला त्याची पिल्लं विकून म्हणजे शेळी 8,000ची होती, परंतु पिल्लं 10,000ला गेली. मग त्याच्यातून मला एक आवड उत्पन्न झाली, बाबा शेळी 8,000चं असून पिल्लं 10,000ला गेल्यामुळं तर आपल्याला 100% यामधून पैसे पुढं मिळणार आहेत. तर मग तो असं करून हळूहळू हळूहळू मी तो व्यवसाय वाढवत गेलो, त्याचे ब्रीडर विकत गेलो आणि ज्या पाटी आहेत त्या राखत गेलो.
ठीक आहे सर. तर आता सध्या आपण टोटल किती प्रमाणात शेळ्या विकलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये?
माझं टार्गेट साहेब, मी पंजाबमधून सध्या क्वालिटीमधले ब्रीड आणि बिटल ब्रीडर पाठी लागवडयोग्य काही शेळ्या असतील, हे अत्यंत क्वालिटीमध्ये माल महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. चव्हाण गोट फार्मवर म्हणजे क्वालिटीमधला माल मिळतोच, परंतु जवळजवळ 150 ते 200 नग हे प्रत्येक महिन्याला मी विकतो. तसे मी सगळीकडं आपले जे व्हिडिओ असतात, आज उदाहरणार्थ तुमचा चॅनल असेल किंवा काही माझे चॅनल असतील, याच्या रूपात मी अपलोड करत असतो व्हिडिओ. म्हणजे शेतकऱ्यांना जी ओरिजिनल माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाते. अत्यंत क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये कामकाज करण्याचं मी कामकाज करत असतो.
ठीक आहे सर. आपण जे काम करत आहात शेळी पालनामध्ये, तर आपण बिट्टलच का निवडली? इतर शेळ्यांच्या जातीही आहेत.
आता बरोबर आहे, तुमचा प्रश्न हा एकदम लाखमोलाचा आहे सर. बिट्टल आणि उस्मानाबादी, उस्मानाबादी हे आपल्या काळ्या मातीतलं एक म्हणजे थोडक्यात मातीतलं काळं सोनं आहे थोडक्यात.
बरोबर.
तर उस्मानाबादी ब्रीड हे 100% सोनंच आहे. परंतु आज वाढत्या महागाईचा विचार करता आपण जे ब्रीड चांगल्या स्वरूपाचं डेव्हलप झालंय, आपण गावरान गाय पालनच का करत नाही? पूर्ण 100 गाय पाळतो का? नाही पाळत.
नाही नाही.
काय करण्याचं? शेवटी आपल्याला आपण HF गाय पाळतो, क्वालिटीमधल्या काय असेल ते गाय पाळतो. याचं कारण असं आपल्याला जास्तीत जास्त मार्केटनुसार अपडेट व्हावं लागतं.
बरोबर.
तर त्यानुसार आपण जर उस्मानाबादी आणि बिटल शेळीची तुलना केली तर बिटलची शेळी असते तिचं बॉडी स्ट्रक्चर अगदी स्ट्रॉंग असतं, वजन वाढ सुद्धा जास्त झपाट्याने होते. साहजिकच आहे का बिटलची जर वजन वाढ होत असेल तर साहजिकच आपल्या खिशात पैशाची सुद्धा वाढ सुद्धा झपाट्याने होईल. म्हणजे याचा जर विचार केला, body structure strong, Roman nose, कानाची लांबी चांगली, स्ट्रक्चर स्ट्रॉंग असल्यामुळं मार्केटला चांगला भाव मिळतो. बिटलचे जे ब्रीडर असतात स्ट्रॉंग, बकरी ईदला असेल, इतर त्यांच्या कुर्बानीचे सण असतील, याला सुद्धा अगदी झपाट्याने विक्री होतात. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्याची परिस्थिती थोडीशी नॉर्मल असेल असे शेतकरी गावरान शेळ्यांना बिटलचा ब्रीडर हा क्रॉसिंगसाठी वापरतात, जेणेकरून त्यांचं क्रॉस ब्रीड होऊन 2 रुपये त्यांना फायदाही होतो. म्हणजे त्यामुळं बिटल हे ब्रीड आजच्या दृष्टीने झपाट्याने वाढत चाललंय आणि प्रत्येक शेतकरी याचा वापर करत चाललाय. याचं कारण असं की आपलं ब्रीड डेव्हलप होत चाललंय आणि मार्केटमधून आपल्याला 2 पैसे मिळत जातात. यासाठी आपण बिटलची शेळीची निवड करावी.
ओके ओके, ठीक आहे. तर आता जे काय तुम्ही बरेचसे शेतकरी असे असतात की असे व्हिडिओ पाहून ते डायरेक्ट पंजाबला जाऊन शेळ्या आणण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना बऱ्याचशा अडचणी येतात की त्यांच्या शेळ्यांची मर वाढते किंवा ते सेट होत नाहीत. मग तुम्हाला हे कसं जमलं की तुम्ही पंजाबना एवढ्या मोठ्या प्रमाणात शेळ्या घेऊन येता, त्यांना सेट करत आहात आणि विकत आहात, हे तुम्हाला कसं जमलं?
सर, हा पण प्रश्न तुमचा खूप महत्त्वाचा आहे, कारण शेतकऱ्यांनी आवर्जून हा प्रश्न सरांनी खूप महत्त्वाचा विचारला आहे. कारण हा जो प्रश्न आहे, कारण हा पैसे ते प्रत्येकाच्या दृष्टीने आहेतच, परंतु प्रत्येकाक प्रॅक्टिकल नॉलेज नाही आहे.
बरोबर
तर आज मी हळूहळू हे कामकाज केलेलं आहे, लक्षात ठेवा. हे मी जे आज 100-200 शेळ्यांचं कामकाज करतोय, एकदम माझ्याकडे पैसे आले म्हणून मी आज खरेदी केलेले नाही आहेत.
बरोबर
याच्या मागं माझे 5-7 वर्षाची तपश्चर्या आहे. मी खूप काही नुकसानींना तोंड दिलेलं आहे. तर प्रत्येक जण काय करतो, आज पण माझे काही मी जे गाडी आणतो माल भरून, बरेचसे काही उत्मात करतात, 2 पैसे घेऊन जातात, खरेदी कुठं करतो, का करतो, कशी करतो. मी म्हणतो साहेब एवढं सोपं नाही आहे, तुम्ही खरेदी करा, माझ्याकडून पहिले प्रथम नॉलेज घ्या. आपण कोणत्याही कसल्याही प्रकारचा आजपर्यंत शेडवर कोणाकडूनही 1 रुपया घेतलेला नाहीये.
बरोबर.
कोणाचाही जरी कॉल आला तरी आपण नॉलेज देण्याचा त्यांना प्रयत्न करतोच.
काही लोकांना त्याची पुरेपूर माहिती नसती. माल घेतल्यानंतर जागेवर त्याला कोणतं व्हॅक्सिनेशन करायचं, ट्रान्सपोर्ट दरम्यान त्याला कोणते इंजेक्शन द्यायचे, ट्रान्सपोर्टमध्ये मालाची घ्यायची काळजी कशी आणि इथं आल्यानंतर माल ट्रेसमधून जाण्यासाठी त्याला उपचार कसे, चारा कोणता द्यायचा, त्याला पाण्यामध्ये काय काय द्यायचं, या सगळ्या गोष्टींचं ज्याला तारतम्य जमलं तोच बाहेरच्या राज्यातून माल आणून इथं महाराष्ट्रामध्ये सक्सेस होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज प्रत्येक शेतकऱ्याकडे नाही. म्हणून तुम्ही ज्या शेतकऱ्याला अनुभव आहे अशा शेतकऱ्याकडून माल खरेदी करून आपला आपला माल क्वालिटीमधला आपला आपला जो फार्म आहे तो सजवायचा आहे. परंतु तुम्ही ही घोडचूक न करता किंवा असे बरेच शेतकरी झाले बघा, गायांचा खूप मध्ये अफवा उठल्या, पंजाबमधून जाऊन डायरेक्ट लोकांनी 10-10, 20-20 लाखाच्या गाय आणल्या, 6-6 महिन्यामध्ये काही लोकांचे गोठे झोपलेत.
बरोबर.
हे तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून आवर्जून सांगतो की 6-6 महिन्यामध्ये 20-20, 10-10 लाखाचे गोठे झोपलेत.
अगदी अगदी.
प्रत्येकाला नॉलेज आणि प्रत्येक कामकाज अभ्यासपूर्वक करणं खूप गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचंय, कोणाच्याही नशिबाला नशीब घासून आपल्याला दोन पैसे मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला मेहनतीची थोडीशी जोड द्यावी लागेल आणि अनुभवी माणसाच्या पायाचे थोडेसे चट्टे पाहायचे, त्यांनी केलेल्या त्याच्या मागचे परिश्रम पाहायची आणि अशा गोठ्यांना व्हिजिट करून अभ्यास करून तुम्ही कामकाज चालू करायचे.
ओके, ठीक आहे. तर जे काय तुम्ही शेळ्या आणता, मग तुम्हाला जे काय तुमचं आतापर्यंत म्हणजे नॉलेज भेटलेलं आहे किंवा अनुभव आलेला आहे त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थित वॅक्सिनेशन असेल किंवा स्ट्रेस मॅनेजमेंट करत आहात, परंतु नवखा एखादा तरुण जाऊन घेऊन आला तर त्याला ते जमणार नाही असं तुमचं मत आहे, बरोबर आहे? ठीक आहे. तर आता शेळ्या आणल्यानंतर आपण तिथून इथं आणल्यानंतर त्यांचं कसं मॅनेजमेंट चालतं किंवा शेडवर किती दिवस ठेवता आणि किती दिवसानंतर इतर शेतकऱ्यांना विकता?
आता माझे भरपूर कस्टमर रिपीट रिपीट झालेले आहेत भरपूर. त्यामुळं आम्हाला जे कॉल येतात, साहेब अडचण आली, शेळी खात नाही, शेळीला जुलाब होतात, शेळी ताप आला, शेळीला म्हणजे वातावरणानुसार जे काही वातावरण असेल त्यानुसार काही कोणतं व्हॅक्सिनेशन करायचं तर त्याला आम्ही वेळोवेळी ते सांगत असतो.
बर.
एकदम म्हणजे बाबा हे इंजेक्शन द्यायचं त्याला, असं व्हॅक्सिनेशन करायचं. आणि जर एखाद्या शेतकऱ्यांनी जर नवीन कामकाज चालू केलं तर अशा शेतकऱ्यांनी प्रथम आपल्या ज्या गोट्स आहेत त्यांना, म्हणजे ज्या शेळ्या आहेत त्यांना जे वार्षिक योजनेमध्ये जे 4-5 प्रकारचे व्हॅक्सिनेशन असतात, समजा PPR असेल, FMD असेल, ET असेल, गोटपॉक्स असेल, वार्षिक योजनेमध्ये 4 ते 5 प्रकारचे व्हॅक्सिनेशन असतात. त्या जर तुम्ही वेळच्या वेळेत केले तर 90% आजार तुमच्या गोट फार्मवरचे 100% दूर होतील, हे विसरायचं नाही. आणि जे वातावरणानुसार सर्दी असेल, जुलाब असतील, ताप असेल, कणकण असेल, यासाठी नॉर्मल प्रकारचे इंजेक्शन असतातच. ते तुम्ही तुम्हाला म्हणजे देण्यासाठी एकदम तुम्ही गावातले जे सरकारी डॉक्टर असतात त्यांच्याकडून शिकून घेतलं तरी चालेल, किंवा माझ्याकडे आले तुम्ही तरी मी तुम्हाला शिकवल. म्हणजे हे काही फारसं अवघड नसतं, परंतु ज्यावेळेस तुम्ही क्वांटिटीमध्ये कामकाज करताय त्यावेळेस व्हॅक्सिनेशन करणं खूप गरजेचं असतं.
ओके, ठीक आहे सर. आता या बिटल शेळ्या असतात ते ॲक्च्युली पंजाबमधून तुम्ही घेऊन येतात, मग आता तिथला चारा आणि इथला चारा त्यामध्ये फरक थोडासा असतो. मग आता त्या शेळ्यांना तुम्ही कोणकोणत्या प्रकारचा चारा देता आणि किती किती प्रमाणात देता?
त्या शेळ्यांना आता काही लोकांचं आता इथं आल्यानंतर त्या शेळ्या थोड्याशा खराब होतात.
बर.
याचं कारण असं, त्यांना आल्यावर अनलिमिटेड चारा देऊन चालत नाही, त्या थोड्याशा उपाशीच राहिल्या पाहिजेत.
बरोबर.
त्यांना जर आपण पंजाबमध्ये कसं पोटभर खायला मिळतं, कारण ते त्या वातावरणानुसार तिथं मॅच झालेल्या असतात. त्यांना आपण 1800 किलोमीटर दूर आणतो आणि इथं डायरेक्ट पोटभर खायला दिलं तर त्या डायरिया होतो त्यांना, त्यांना अपचन होऊन जुलाब करतात त्या.
बर बर.
ज्यावेळेस शरीरात जुलाब होतात त्यावेळेस तिचं शरीर एकदम मायनस व्हायला चालू होतं, त्यावेळेस तिला पूर्ण ती शेळी स्ट्रेसमध्ये जाते. त्यासाठी तिला सुक्या चाऱ्याची थोडी सांगड घालणं गरजेचं असतं. जे आपले काही अँटीबायोटिक असतात, जे काही ठराविक प्रकारचे अँटीबायोटिक असतात, शेळीला तरतरी येण्यासाठी काही एनर्जी पावडर असतात, ते देणं खूप गरजेचं असतं. इथं शेळीला ट्रेस जाण्यासाठी आपण काही ट्रीटमेंट करतो ती पण करणं खूप गरजेचं असतं, कारण वातावरण हे डायरेक्ट पूर्णतः चेंज झालेलं असतं.
चेंज असतं, बरोबर.
हां, त्यामुळं हिमालय 32 सारखी पावडर असेल पचन होण्यासाठी ती वापरतो आपण. नॅबलॉन जुलाब झाल्यानंतर नॅबलॉन कॅपलॉन सर्दीसाठी, एंट्रोडेक 10 असेल, परत तुम्हाला सांगतो ऑस्टिवेट असेल, ह्यासारखे मल्टीस्टार बोईग्रो ह्या प्रत्येक गोष्टीचा वापर करून आपण त्याचा ट्रेसमधून घालण्याचा बराचसा प्रयत्न करत असतो.
हिरव्या चाऱ्यामध्ये आणि सुक्या चाऱ्यामध्ये तुम्ही काय देता या शेळ्यांना?
आता ज्या प्रथम तरुण वर्गाला किंवा शेतकरी बांधवांना शेळी पालन करायचंय अशा शेतकरी बांधवांनी प्रथमतः आपण गोठ्याचं नियोजन, गोठ्याच्या नियोजनावर जास्त खर्च न करता आपण प्राणी म्हणजे प्राण्याचं संगोपन असेल, प्राणी खरेदी असेल त्यावर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे. आणि आपण प्रथमतः आपण 50 शेळ्या जर खरेदी केल्या तर त्यापूर्वी आपण चाऱ्याचे नियोजन करणं खूप गरजेचं असतं.
बरोबर.
त्यामध्ये मका असेल, कडवळ असेल, नेपियर 4G गावात असेल, रेड नेपियर असेल, दशरथ घास असेल, मेथी घास असेल, एका एका एकरमध्ये 10-10 15-15 गुंठे आपण याची लागवड केली पाहिजे.
बरोबर.
तर जो चारा वारंवार फुटतो, उदाहरणार्थ नेपियर गवत, घास, मेथी घास, तुती, सुबाबळ हा चारा वारंवार फुटला जातो. तर अशा चाऱ्यांचं जर आपण लागवड केली तर आपल्याला बरीचशी मदत, म्हणजे जो खाद्यावरचा खर्च आहे तो आपल्या प्रॉफिटमध्ये वाढला जातो.
बरोबर. वाढला जातो.
तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शक्यतो चाऱ्याचे नियोजन करणं खूप गरजेचं असतं. चाऱ्याचं नियोजन जर तुम्ही योग्य प्रकारे केलं, खुराकाचं नियोजन एक योग्य प्रकारे केलं तर तुम्हाला शेळीपालनामध्ये जर तुम्ही शेळीला योग्य असा आहार केला, त्यामध्ये गहू असेल सकाळचा, मका असेल, पेंड असेल, याचं एक योग्य प्रकारचे मिश्रण करून गहू आणि मका ही रात्री भिजवायची आणि त्यामध्ये थोडीशी सकाळी सरकी भिजून मिक्स करून गव्हाणीमध्ये तुम्ही जरी तो खुराक टाकला तर तो एक चांगल्या प्रकारचा खुराक होऊन जातो. जेणेकरून तुम्ही बरेचसे लोक म्हणतात मकाचा भरडा दिला पाहिजे, पण मकाचा भरडा हा शेळी जास्त फास्ट उचलती, त्यामुळे शेळीला जुलाबाचं प्रमाण वाढलं जातं. त्यामुळं मकाचा भरडा न करता रात्री मका भिजून सकाळी थोडीशी पोत्यावर सुकायला घालून आपण ते घाब्यामध्ये घेऊन गव्हाणीमध्ये टाकली तरी खुराकाचं नियोजन योग्य प्रकारे होऊन तर तेच तुमच्या शेळ्यांना चांगल्या प्रकारे लागू होईल.
ठीक आहे सर. आता शेळी पालनासाठी शेडचं आपण थोडंसं बांधणीबद्दल बोलूयात. शेडचं कसं स्ट्रक्चर असावं जेणेकरून शेळ्यांचं आरोग्य चांगलं राहील?
शेडचं स्ट्रक्चर या स्वरूपात असो, डबल मजली टेबल मजली करायची गरज नाहीये. कारण काय होतं, शेळी पालन करणारा हा कोणी मुंबई आणि पुणेकर नसून जास्त करून आपला शेतकरी वर्ग असतो.
शेतकरी.
म्हणजे प्रथमतः खूप राबलेला वर्ग असतो हा.
बरोबर.
शेतकऱ्याला भविष्यामध्ये लॉस नाही जावा यासाठी शेतकऱ्यांनी स्ट्रक्चरवर जास्त खर्च न करता जास्तीत जास्त खर्च प्राण्यांवर केला पाहिजे. प्राणी जास्तीत जास्त केले तर चालतील. तुम्ही एक 50 बाय 50 मोकळा जाळीचा 7 फुटाचा उंचीवरचा स्पेस मारला तरी चालेल आणि आतमध्ये शिमिटी पत्रे टाकले 16 फूट रुंदी आणि 50 फूट लांबी असं जरी शेड केलं तरी त्यामध्ये 100 शेळ्या आरामशीर बसतील.
बर.
आता आपलं 100 बाय जवळ 100 बाय 70-80चं शेड आहे. आतमध्ये तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याला सर्व शेतकरी बांधवांना दाखवूच नंतर. जे काही आपण गोठ्याची रचना केलेली अतिशय सोप्या पद्धतीची आहे. पाण्याचे स्ट्रक्चर असतील ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी वर्गांना दाखवू. पाण्याचे स्ट्रक्चर कसे असावेत, खाद्याच्या गव्हाणी कशा असाव्यात, हे एकदम सोपं आहे. जेव्हा तुम्ही त्यामध्ये उतरता तेव्हा तुम्हाला सगळं लक्षात येऊन जाईल. त्यामुळे व्यवसायामध्ये आज शेळी पालनामध्ये सगळ्यात जास्त प्रॉफिट आहे हे शेतकऱ्यांनी विसरायचं नाही. कारण शेळी पालन हा आपण म्हणतो जोडधंदा म्हणून करायचा व्यवसाय, परंतु मी असं सांगतो हा व्यवसाय जोडधंदा करायचा नसून प्रमुख व्यवसाय म्हणून करण्याचा शेळी पालन व्यवसाय आहे. कारण आज वाढती लोकसंख्या, वाढतं म्हणजे लोकांना जे आहार लागतो, आज तुम्ही पाहू शकता जे आठवड्यातले जे दिवस आहेत त्यामध्ये कमीत कमी प्रत्येक घरामध्ये 3 दिवस मटण शिजलं जातं.
अगदी अगदी बरोबर.
म्हणजे मी माझ्याच घराहून सांगतो, माझ्या घरात पण आणि इतरांच्या पण भरपूर भरपूर समाज असा आहे. जर असं नसेल तर भरपूर मीठ खाणारे म्हणजे मटण खाणारे लोक वाढलेले आहेत. तर वाढती लोकसंख्येचा विचार करता आज बदाम काजूचा रेट सुद्धा 600-700 रुपये किलो आहे, परंतु मटणाचा रेट हा 800 रुपये किलो आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळं लक्षात ठेवायचं आहे, चिकनसारखं किंवा कोंबडीच्या मटणासारखं नाही आहे का आज 150, उद्या 200, उद्या 130 आहे. मटणाचा रेट हा कधीच कमी झालेला नाही आजपर्यंत, लक्षात ठेवायचं.
वाढतच चाललं.
आजच्या म्हणजे ही मटण शेती म्हणून तुम्ही करायला हरकत नाहीये, लक्षात ठेवायचं. वाढत्या मटणाचा विचार करून तुम्ही प्रत्येक तरुण वर्गाने पुढाऱ्यांमागं भटकून आपलं काही होत नाहीये. तुम्ही हे निवडणुकीचा काळ असेल, कोणी आता तुम्ही लक्षात घ्या, कोणी इलेक्शन चालू असतं तर आपला तरुण वर्ग खूप एकवटला जातो.
बरोबर. बरोबर आहे.
तो त्यांचा स्वार्थासाठी ते लोक आपल्याला ठराविक काळात तू माझा गळ्यात हात घालून चल, तू माझा असं गळ्यात हात करून तात्पुरत्या स्वरूपात आपल्याला फिरवतात.
बरोबर.
त्यामध्ये आपला तरुण वर्ग भाळला जातो. तरुण वर्गाने अशा गोष्टींना भाळताना आपलं कामकाज झाल्यानंतर आपल्या व्यवसायाकडे आपण एक चिकाटीने लक्ष दिले पाहिजे आणि शक्यतो या राजकारणापासून होता होईल तेवढं आपण अलिप्त राहून आपला एक व्यवसायाचा दर्जा वाढवला पाहिजे आणि होता होईल तेवढं आपण आपल्या समाजामध्ये आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून एक प्रतिष्ठित व्यक्ती होण्याचं कामकाज आपण करून आपल्यापासून कोणीतरी नवीन शेळीपालक झालं पाहिजे आणि आपल्याला या स्वरूप म्हणजे एक आपल्याला पण अभिमान वाटेल, आपल्यापासून कोणी 10 जण 10 शेळीपालक तयार झाले तर एक कोणाचं तरी आपल्यापासून 10 घरात चांगल्या स्वरूपाचे चालतात, याचा एक आपल्या मनाला निश्चितच चांगल्या प्रकारचा आनंद मिळतो आणि या स्वरूपाचं आपण कामकाज केलं पाहिजे.
बरोबर.
ठीक आहे सर, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न येतो म्हणजे बरेचसे शेतकरी असे म्हणतात की शेळीपालन परवडत नाही किंवा परवडत नाही म्हणून बरेचसे शेडही बंद झाले, ते आपल्या समोरच्या गोष्टी आहेत.
बंदही झाले.
मग हे आहे कशामुळे होतंय नेमकं?
आता हाही मुद्दा खूप महत्वाचा आहे सर. शेळी पालन परवडत नाही असे म्हणणारे सुद्धा खूप शेतकरी वर्ग आहेत, परंतु शेळी पालन का परवडत नाही, तुमचं कुठं चुकतंय आणि बंद पडलेले शेड आहेत याचा सुद्धा तुम्ही अभ्यासामध्ये सर्वे केला पाहिजे सर.
चुकतंय कुठं त्यांचं नेमकं?
तुमचं शेळीपालन बंद का पडलं, नेमका तुम्हाला प्रॉब्लेम आला कुठं, तर 100% तुम्हाला त्यांची मॅनेजमेंटची जी चुकी आहे ती 100% आढळून येईल. एक तर खाद्याचं नियोजन चुकीचं सापडेल किंवा त्यांना मोठा संसर्गिक रोग हा त्यांच्या कोट्यावर आलेला सापडेल.
बरोबर बरोबर.
याचं कारण असं असेल का त्यांना व्हॅक्सिनेशनबद्दल पूर्ण माहिती नसेल, केवळ त्यांच्याकडे पैसे आहेत म्हणून त्यांनी डबल मजली शेड केलं, ट्रिपल मजली शेड केलं आणि 50 शेळ्या 20 शेळ्या प्रकरण मंजूर झालं. एखादं LNM सारखी फाईल असेल, एखाद्या बँकेत प्रकरण मंजूर झालं आणि फाईल मंजूर करून आपलं प्रकरण मंजूर करून ते कामकाज त्यांनी त्याच्याकडे फोकस नाही केला. हे काम असं आहे साहेब, सकाळी प्रामाणिकपणे थोडंसं याच्यात 1-2 तास कष्ट करावं लागतं, 2 तास, संध्याकाळी सुद्धा 1-2 तास कष्ट करावं लागतं. आणि या मालाची <clears throat> स्वच्छता, व्हॅक्सिनेशन असेल, जंतनाशक असेल, यांना जे लिव्हर टॉनिक असेल, कॅल्शियम असेल, मल्टीस्टार असेल, याच्या सगळ्या गोष्टींशी बारीक एक चार्ट करून वार्षिक योजनेमध्ये पूर्णपणे बारीक लक्ष द्यावं लागतं. आणि हेच कामकाज कुठेतरी त्या बंद पडणाऱ्या शेडवांचं झालेलं असतं किंवा चुकलेलं असतं, त्यामुळेच ते अपयशी ठरतात.
चुकलेलं असतं. बरोबर.
परंतु एक आता जे तरुण युवा वर्ग आहे त्यांनी अपयशी झालेले जे शेळी पालक आहेत यांचा सुद्धा एक सल्ला घेतला पाहिजे, जेणेकरून हे कुठं चुकलेत ह्या मुद्द्यात तुम्ही चुकले नाही पाहिजे, म्हणून तुम्ही बंद पडलेलं शेड सुद्धा पाहिले पाहिजे. आणि शेळीपालन एक सक्सेस व्यवसाय आहे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही अवश्य चव्हाण गोट फार्म आणि नारायणगावला इथे एकदा एक भेट द्यायची. तुम्हाला शेळीपालन हा व्यवसाय बंद पडण्यासारखा आहे की वाढण्यासारखा आहे हे इथं आल्यानंतर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला 100% मिळून जाईल.
शेळी हा साधारणतः मोकळा म्हणजे फिरून चरणारा प्राणी आहे, ठीक आहे. तर मग तुम्ही शेळीपालन केलेलं आहे तर यामध्ये तुम्ही त्या शेळ्यांना बाहेर सोडता का, आणि बाहेर सोडलं तर त्याचा काय फायदा होतो का?
आता शेळीपालन जो व्यवसाय आहे तो प्रामुख्याने शेळीला फिरून खायला चारा खूप आवडतो.
बरोबर
तर शेळीला फिरून खायला चारा आवडतो याचं कारण असं की जंगलामध्ये 1000 प्रकारचे वनस्पती असतात. ज्यावेळेस शेळी बंदिस्त होती <clears throat> त्याला तुम्ही 2 ते 3च प्रकारचा चारा कंटिन्यू देता, त्यामध्ये शेळीला खनिज असेल, लोह असेल, फॉस्फरस असेल, विविध घटकांची कमतरता भासून येते.
बरोबर.
त्यामुळेच तुम्हाला हे जंतनाशक असतात. आता समजा शेळीला जंत झाले, तिने बाहेर जाऊन निसर्गात लिंबाचा पाला जरी खाल्ला तर तिचे जंत दूर होतात.
कमी होतो, बरोबर.
विविध प्रकारचा चारा तिला जंगलामध्ये मिळून जातो, त्यामध्ये शेळीची तब्येत चांगल्या प्रकारे मेंटेन राहते. आणि या सगळ्या गोष्टींचं जर तुम्हाला तारतम्य राखायचं असेल तर शेळीपालन तुम्ही बंदिस्त न करता सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास शेळी जर फिरली तर अतिशय तब्येत आणि उत्पन्न तिचं चांगल्या स्वरूपाचं मिळू शकतं. त्यासाठी तुम्ही संध्याकाळी अर्धबंदिस्त शेळीपालन केलं तरी चालेल, परंतु पूर्णतः शेळीपालन बंदिस्त करायचं असेल तर तुम्ही पिल्लांपासून सुरुवात करणं खूप गरजेचं आहे किंवा बंदिस्त शेळीपालनातील शेळ्या घेणं खूप गरजेचं आहे.
ओके. अनेक शेतकऱ्यांना जर शेळीपालन करायचे असेल तर त्यांनी कोणत्या ब्रीडमध्ये काम केलं पाहिजे आणि त्या ब्रीडच्या शेळ्या तुम्ही त्यांना पुरवू शकाल का?
आता एक लक्षात ठेवायचं आहे, आपण जास्त करून आपल्या भागातल्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्या जरी पाळल्या तरी चालतील, परंतु लक्षात ठेवायचं सगळ्या स्टार्टिंगला हा चालणार होता मोबाईल नोकिया, सर तुम्हालाही माहीत असेल, परंतु काळानुरूप तो मार्केटमध्ये अपडेट न राहिल्यामुळं मार्केटमधून त्याला एका कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून देण्यात आलं, रिजेक्ट झालं.
बरोबर बरोबर बरोबर. एक्झिट झाला. बरोबर.
त्यानुसार आपण काळानुरूप म्हणजे धावत्या युगानुसार आपण प्रत्येक व्यवसाय करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं त्यानुसार तुम्ही जर विचार केला, आज उस्मानाबाद शेळी पाळली तर तिचं वजन वाढ वगैरे जे आहे ती योग्य प्रकारची होत नाही. आणि वाढता मटणाचा भाव विचार करता आपण जर बिटलचं शेळी पालन केलं, बकरी ईदचे सणाचे मोठ्या मोठ्या जे सण आहेत त्याचा विचार केला तर आपण बिटलचं शेळी पालन जर केलं खास करून तर तुम्हाला 100% तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. कारण बिटलचं शेळी पालन केलं तर बकरी ईदसाठी तुमचे ब्रीडर जातात, पाठी लोक पाळण्यासाठी नेतात आणि चांगल्या प्रकारचं तुम्हाला दूधही मिळतं. त्यामुळं बिटलचं शेळी पालन खूप करून शेतकऱ्यांनी आपला उदरनिर्वाह भागावा.
Okay okay. तर शेतकऱ्यांना अशा जर हव्या असतील तर तुम्ही मोठ्या प्रमाणात एखाद्याला मोठा शेडच बिट्टलचा उभारायचा असेल तर जादा क्वांटिटी मध्ये त्यांना देऊ शकता
महाराष्ट्रामध्ये तमाम शेतकऱ्यांना सांगतो, जर कोणाला किंवा तरुण वर्गालाही सांगतो, जर कोणाला कामकाज शेळी पालनामध्ये कामकाज चालू करायचं असेल, खास करून बिटल शेळी पालनामध्ये, तर तुम्ही <clears throat> अवश्य चव्हाण गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. तुम्हाला जबरदस्त क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये ज्याप्रमाणे मी जसं व्हिडिओमध्ये बोललोय त्याचप्रमाणे माल तुम्हाला आपल्या शेडवर मिळेल. पूर्णपणे आपल्या <clears throat> फार्मवरती सेट झालेला आणि क्वालिटीमधला माल. आवर्जून बिटलच्या पाटी असतील लागवडयोग्य काही ब्रीडर असतील, लागवडयोग्य शेळ्या असतील, या तुम्हाला चव्हाण गोट फार्म नारायणगाव इथून 100% खात्रीशीर माल पूर्णपणे मिळणार राहील. ज्या शेतकऱ्याला गोट्याची रचना कसावी याची सुद्धा माहिती नसेल तर अगदी तुम्हाला गोट्याची रचना गोटा बांधून नेण्यासाठी सुद्धा चव्हाण गोट फार्मवरून माणूस मिळेल.
मार्गदर्शन.
आणि कामगार लागत असेल कोणाला 5-50 शेळ्यांच्या मागं, तो सुद्धा मी तुम्हाला देईल इथून.
बरं, त्यांचं गोट फार्म सुरू झाला, पुन्हा काय भविष्यात अडचणी आल्या तरी सुद्धा तुम्ही मार्गदर्शन द्याल का?
भविष्यामध्ये इतर म्हणजे शेतकरी वर्ग आहे, कोणी कुठूनही जर शेळ्या खरेदी केल्या तरीही मी प्रत्येक शेतकऱ्याला एक मदत म्हणून, एक सेवा म्हणून होता होईल तेवढा प्रयत्न, मदत करण्याचा प्रयत्न 100% करेल.
बर बर. ओके. तर शेतकरी बंधूंनो, जर का आपल्याला बिट्टलमध्ये काम करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगल्या पद्धतीचे काम करणारे हे प्रकाश चव्हाण आहेत, तर आपण जरूर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि बिट्टल नसलच्या बिट्टल ब्रीडच्या शेळ्या आपण घेऊ शकता आणि हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता. हा व्यवसायामध्ये जर पुन्हा तुम्हाला काही अडचणी आल्या तरीसुद्धा त्यांचं मार्गदर्शन आपल्याला कंटिन्यू मिळत राहील. तर चला पाहूया त्यांच्या चाऱ्याची व्यवस्था किंवा गव्हाणे कसे आहेत किंवा इतर गोष्टी कशा आहेत ते पाहूयात, किंवा पाणी व्यवस्थापन वगैरे कसे केले ते पाहूयात. त्या गव्हाणीचं काय वैशिष्ट्य सांगाल, म्हणजे अशा गव्हाणे या पद्धतीच्या ठेवल्या पाहिजेत का?
हा गव्हाणी ज्या आहेत, गव्हाणीची रचना या स्वरूपाची असली पाहिजे. हा जो पाईप आहे एक इतडभर आणि पुढे 4 बोटं, म्हणजे थोडक्यात जी काही साईज असेल ती साईज <clears throat> perfect घेणं खूप गरजेचं आहे. आणि एका बॅलरचे 3 भाग केले तरी चालतात, कारण आपण जे खाद्य टाकतो, मोरघास असेल, ओला काही चारा असेल, पाणी असेल, तर ते पत्र्याची ज्यावेळेस आपण गव्हाण करतो ती गंजली जाते.
बर.
ज्यावेळेस आपण प्लास्टिकचं बॅरलचे आपण गव्हाण करतो त्यामधून आपले जे <clears throat> वारंवार जे गंजण्याचे वगैरे प्रमाण आहेत किंवा शेळीच्या पोटामध्ये लोखंड वगैरे जो जे धोका असतो लोखंड वगैरे जाण्याचा, तर तो या बॅलरच्या माध्यमातून पूर्णपणे थांबून जातो.
म्हणजे या पद्धतीचं गव्हाण वापरलं पाहिजे.
या पद्धतीची गव्हाण तुम्ही शेळी पालनामध्ये केली पाहिजे.
आता पाणी हे खूप गरजेचं असतं, म्हणजे शेळ्यांना पाणी हे स्वच्छ दिलं पाहिजे. जर पाणी दूषित असेल तर त्यांना अनेक आजार होतात.
अनेक प्रकारचे आजार होतात.
तर तुम्ही पाणी व्यवस्थापन कसं केलेलं आहे?
पाण्याची जी व्यवस्थापन आहे आपण साहेब तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, कारण शेळ्यांचा पाणी पिण्याचा हा मुद्दा खूप महत्त्वाचा असतो. आपण शेळीमध्ये पाणी बघा, आताही तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये खूप स्वच्छता आहे. आपण प्रत्येक दिवशी शेळीला 2 टाइम हे फ्रेश पाणी असं कॉकमधून भरलं जातं. आपले 1000-2000 लिटरची टाकी इथं, ही टाकी रोजची रोज भरली जाते आणि या स्वरूपाचं पाणी आपण या स्वरूपाचं टप, त्यांचे स्ट्रक्चर या स्वरूपाचं त्याचं बनवलेलं आहे.
बर बर.
याच्या माध्यमातून शेळी ज्यावेळेस चारा घ्यायची त्यावेळेस चारा घेते, ज्यावेळेस पाणी प्यायचं त्यावेळेस शेळी पाणी पिते.
शेळी या प्राण्याला विशेषतः दलदल वगैरे आवडत नाही. मग शेळीचा तुम्ही जो काय शेड उभारलेला आहे ते उंचावरती उभारलेला आहे.
हो,
मग प्रत्येक शेतकऱ्याने जागा अशीच निवडली पाहिजे का जेणेकरून पाण्याचा निचरा होईल व हवा खेळती राहील अशा ठिकाणी?
आता शेळीची जागा ही शक्यतो कोबा करण्याची गरज नसती की शेळीची जागा होता होईल तेवढी आपण म्हणजे पाणी मुरणारी जागा हवी, चिखल वगैरे होता कामा नये.
बर
याचं कारण असं की शेळीच्या पायामध्ये ज्या नख्या असतात त्यामध्ये चिखली हा प्रकार होऊन जातो, त्यामुळे होता होईल तुम्ही तुमची जागा ही थोडीशी उंचावर, थोडीशी हवेशीर असणं गरजेचं आहे.
बर बर.
शेळी पण फ्रेश राहते आणि जागा तुमची सुकून जाते. आता तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं असेल सगळं. आता रात्री खूप पाऊस झाला तरी इथं जागा एकदम शुद्ध आहे आणि गोठ्यामध्ये स्वच्छता असणं खूप महत्वाचं आहे.
बरोबर बरोबर.
स्वच्छता जर असेल तर या सगळ्या गोष्टींवर चांगल्या प्रकारे आपला गोठा मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न होतो.
ठीक आहे. दुसरं, तुम्ही शेळीपालनबद्दलही चांगल्या पद्धतीने माहिती दिली. बऱ्याचशा लोकांना जे नवीन तरुण असतात ज्यांना शेळीपालनाबद्दल माहिती नसते, मग अशा लोकांसाठी तुम्ही काही प्रशिक्षण वगैरे ठेवलंय का आणि घेताय का?
तर मी 2 ते 3 वेळा प्रशिक्षण ठेवलं होतं.
हम्म.
लोकांना जी प्रॅक्टिकल माहिती आहे ती प्रॉपर पुरवली तर मला रिस्पॉन्स एवढा जबरदस्त आला साहेब, कमीत कमी 150 ते 200 क्लायंट माझ्या पहिल्या प्रशिक्षणाच्या दरम्यान अवेलेबल होते.
हम्म. हम्म.
तसे तुम्हाला मी आपण हे करू.
बर बर बर
तर <clears throat> त्या दरम्यान शेतकऱ्यांची खूप म्हणजे मनोभावे ऐकण्याची वृत्ती पाहून मला असं वाटलं की आपण प्रत्येक महिन्याला एक शेतकरी वर्गाला किंवा तरुण वर्गाला आपण नॉलेज देण्याचं कामकाज करूया.
बर बर.
कारण शेतकऱ्यांची वाढती उपस्थिती पाहता, शेतकऱ्यांच्या गरजा पाहता मला खूप आनंद झाला का आपल्यामुळं कोणीतरी घडलं जातंय. आणि एक शेळी पालनामध्ये इतका इंटरेस्ट पाहून शेतकरी वर्गाला मला खूप आनंद झाला.
हम्म.
त्यामुळे मी महिन्यातून एकदा एक कोणतरी तारीख फिक्स करून प्रशिक्षण ठेवतो आणि लोकांना चांगल्या प्रकारचं नॉलेज देण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे.
आपण खाद्य जे आहे त्या ह्या स्वरूपाचं आपण एका वणीमध्ये टाकतो.
हम्म. हम्म.
ठीक आहे सर. तर आपलं साधारणतः प्रत्येक महिन्यात एकदा प्रशिक्षण सुद्धा असतं.
प्रत्येक महिन्यात एकदा प्रशिक्षण असतं, जेणेकरून आपले शेतकरी घडवण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून करत असतो. नमस्कार. आज जे शेती गुरुजी हा जो यूट्यूबवरचा चॅनल आहे, यांनी आपल्या स्वतः प्रत्यक्ष फार्मवर येऊन आज जो व्हिडिओ शूट केला, त्यामधून जे शेतकऱ्यांपर्यंत जे आहे ही परिस्थिती पोहोचवली, त्यापासून नवीन नवीन शेतकरी घडले जातात, प्रॉपर अशी माहिती त्यांना मिळाली जाते आणि त्यांनी स्वतः म्हणजे एकदम प्रयत्न दाखवून प्रयत्नशील राहून त्यांनी आपल्या फार्मवर येऊन जे आज सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. कारण जेणेकरून तुमच्यापासून नवनवीन शेतकरी घडण्याचा प्रयत्न होईल आणि हा चॅनल होता होईल तेवढा शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचा आहे, जेणेकरून नवीन शेतकरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घडले जातील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.